ब वर होणार इंदापूर व्यायाम मंडळ ब विरुद्ध कमलादेवी करमाळा ब क्रीडांगण नंबर दोन वर. क्रीडांगण नंबर एक वर होणारी मॅच. त्यानंतर कला क्रीडा पुणे विरुद्ध ब्रह्मा विष्णू चिखली आपल्यासाठी सेकंड कॉल. आणि बारामतीचं धन्यवाद फळेश देववरनं खेळून दिल्याबद्दल, ते लय महत्वाचं असतं. मी सामन्याला पुकार दिलाय. क्रीडांगण नंबर दोन वर इंदापूर व्यायाम मंडळ इंदापूर ब विरुद्ध कमलादेवी करमाळा ब क्रीडांगण नंबर दोन. क्रीडांगण नंबर तीन वर होणारी मॅच ती म्हणजे कला क्रीडा पुणे ब्रह्मा विष्णू चिखली पुणे, पुणे विरुद्ध पुणे मॅच लागली क्रीडांगण नंबर तीन वर. आज खरोखर सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा विजय कारकुटे सरांसाठी आणि आमच्या प्रवीण दळवी सरांसाठी, अख्ख्या त्यांच्या टीमसाठी. चांगलं मैदान बनवलंय. सलग तीन मुलींच्या मॅचेस, कुठलंच मैदान असं नाही आपलं पश्चिम महाराष्ट्रात सलग तीन मुलींचं चालू आहे. खंड कसलाच नाही, अखंड चालू आहे. पस्तीस किलो पण तसंच चालणार सलग तीन. संघ पण लांबून आल्यात. मुलींना एवढं संघ येणं सोपं नाही. चाळीस संघ आले, चाळीस. पश्चिम महाराष्ट्रात इतिहास घडलाय. हा, आणि फक्त खेळाडूंना आनंदाची बातमी आहे, खेळाडूंना जेवणासाठी स्वादिष्ट, रुचकर, चविष्ट, चटकदार आणि खमंगदार सोय आहे फक्त खेळाडूंसाठी. हा, पस्तीस किलोचं आमच्यापाशी नाव नोंदणी चालू आहे. युट्यूब वाल्या चालू झालं काय बाबा तुझं बा बारक्या? युट्यूब चालू झालं का? कवा झालंय ना? हा, या बारक्यासाठी टाळ्या वाजवा ना. ते बारका सगळं लॅपटॉप बिपटॉप बघतो एकटाच, कॅमेरा बी मला बटणे साहेब त्याला मदत करताय. हा, कुणाला कशात कला पाहिजे? एखाद्याला कबड्डीची आवड असेल अजय ठाकूर बनू द्या, एखाद्याला क्रिकेटची सचिन तेंडुलकर बनू द्या. कुणाला कशाची आवड नसेल मसरा मागे जाऊ द्या, ज्याच्यात आवड आहे. पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सन्माननीय सदस्य सतपालजी गावडे पाटील, आपला आम्ही मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. सतपाल गावडे पाटील, आपण व्यासपीठावर यायचं आहे. सतपालजी गावडे पाटील आपला सन्मान होणार आहे. पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पंच सतपालजी गावडे पाटील, आपणास विनंती, आपण व्यासपीठावर यायचं आहे. ज्यांनी छत्रपती चषकासाठी खूप सन्मान आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मेजर विजय कारकुटे, माननीय पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सन्माननीय सदस्य सतपाल गावडे पाटील यांचा सन्मान होतोय. कबड्डीवर निष्णात प्रेम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे सतपाल भैया गावडे पाटील यांचाही सन्मान होतोय. सन्माननीय सतपाल भैया गावडे पाटील, पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पंच आणि छत्रपती चषक रेल्वे मैदानावर पूर्ण करण्याचा सिंहाचा वाटा आहे असे व्यक्तिमत्व.